नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आमचा तर जस्ट चहा घेऊन झालेला आहे आणि इकडे बघा मला विशाल कशी मदत करताय ते तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा, काय करताय हो तुम्ही?
भेंडी पुसतोय.
<laughs> ॲक्च्युली संध्याकाळी टिफिनची वेळ झालेली आहे, विशालला ऑफिसला जायचं आहे. तर मग मी भेंडीची भाजी आणि चपात्या करणार आहे. दुपारचा वरण भात पण आहे, फिश फ्राय पण आहे थोडीशी. तर म्हटलं ठीक आहे चला आता भेंडीची भाजी आणि चपात्या करते.
इथे ठेव.
पण पाव किलो भेंडी आहे फक्त, जास्त भेंडी नाही आहे. इकडे बघा, तिघ जण कामाला लागले ते.
आणि आरुषला भेंडी खूप आवडते. आरुषला भेंडी खूप आवडते. बघा कशी मदत करते आरुष पुसायला. बघा आरुष कशी मदत करतोय पुसायला.
हो.
आरुष दाखव काय करतोय तू.
तू काम करतोय ना?
भेंडी तुला.
काय रे ते? भेंडी. काय ते?
भेंडी.
चाप करतो.
भेंडी साफ करतो.
बरं ठीक आहे. कशी बनवायची रे भेंडी?
अच्छा.
कच्चा? अच्छा.
हा.
अच्छा बनवायची.
ठीक आहे.
सरळ कापायच्या.
ठीक आहे चला भेंडी कट करून घेते आणि <laughs> दाखवते तुम्हाला. इकडे भेंडीपासून हे बघा काय चालू आहे यांचं. आरू इकडे बघू. अच्छा, इकडे विशालने पण, हो, तुम्ही लावले होते ना?
मी नव्हती लावली, मी त्याला लावली.
अच्छा, हे बघा विरूला, विरूला, विरूला पण करा. विरू तुला हे बघा. आरू बघू अजून जोकर कर, जोकर अजून करा, अजून करा.
Joker joker joker.
बस बस आता बस झालं.
Joker joker.
बस झालं बाबू.
जोकर जायचं.
नाही आता नको बस.
ते बघा आता तुम्हाला मॅच बघायची असेल ना? हो ना. <laughs> विशालला जसं T20 चालू झालंय तसं फक्त मॅच आणि मॅचच, दुसरं काहीच नाही.
दुसरं काय करणार आहे आता? वर्ल्ड कप चालू आहे तर म्हणजे आता मी एकटा नाही तर भरपूर लोक बघत असेल T20 world cup. पण आजची जी मॅच म्हणजे जी आज वाटतं सकाळी झाली वाटतं ऑस्ट्रेलिया आणि झिम्बाब्वेची. तर झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाला हरवलं, खूप भारी वाटलं. म्हणजे छोटी टीम आहे झिम्बाब्वे, ऑस्ट्रेलिया खूप मोठी टीम आहे, तिला हरवलं.
<laughs> इकडे भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि इकडे कणिक भिजवून झालंय. आता चपात्या करेल 5 मिनिटातच लगेच. तर मंडळी टिफिन बनवून झालेला आहे. इकडे बघा याच्यामध्ये मी टिफिन पॅक केला आहे आणि जी मच्छी होती ती पण मी फ्राय करून दिली विशाला. याच्यामध्ये सेपरेट फिश ठेवलेली आहे. विशाला म्हटलं वरण भात, मच्छीची भाजी, सॉरी वरण भात, त्यानंतर अजून भेंडीची भाजी केली ती, आणि परत दुपारी म्हणजे मच्छी फ्राय केली ती, चपात्या, असं पूर्ण टिफिन दिलेलं आहे विशालला.
आणि आता मला थोडंसं थकायला झालेलं आहे, कारण तुम्ही सकाळपासून बघितलं, मी उठल्यापासून कंटिन्यू कामच करते. व्हिडिओ एडिट पण केला, पोस्ट पण केला. नाही म्हटलं तरी या सगळ्या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागतो आणि मग असं थकल्यासारखं होतं. आता आरविशला भरवेल आणि मग पाणी येईल. मग पाणी आल्यानंतर परत माझे रिटर्न कामं चालू होतील घरातलेच, ते करून घेईल.
चहा पिऊन घेऊन आणले.
जाऊन घेऊन या. इकडे आहेत विशाल. Good morning.
Good morning.
Aaru, good morning. इकडे सकाळी सकाळी कार्टून लावलेलं आहे. मंडळी, जस्ट मी उठलेली आहे आणि घरातलं आवरायचं काम सुरू झालेलं आहे माझं. सकाळी मला जास्त काही कामं नसतात. काय ये, सकाळचं मला काही जास्त कामं नसतात, कारण रात्रीच आवरून. गुड मॉर्निंग सर्वांना बोल.
Good morning.
Good morning. तर सकाळचं जास्त काही कामं नसतात मला, कारण मी रात्रीचं सगळ्या गोष्टी आवरून झोपलेली असते. मग सकाळी उठल्यावर असं फ्रेश वाटतं मला. किचनमध्ये पण एकदम क्लिअर असतं आणि घर पण एकदम स्वच्छ असतं, कारण रात्री लादीपासून ते किचन साफ करेपर्यंत मी सगळं करून झोपलेली असते, पिण्याचं पाणी वगैरे भरून. मग ह्या टायमाला मला जरा बरं वाटतं सकाळी उठल्या उठल्या. तर मग चला आता चहा वगैरे घेतो आणि तुम्हाला पण दाखवते. मंडळी, झालेली आहे दुपार आणि घरातलं सगळं आवरून झालं. दुपारचं जेवण पण झालंय. जेवणामध्ये काय बनवलं होतं आपण?
जेवणामध्ये आम्ही अंड्याची चटणी, चपाती आणि थोडासा म्हणजे वरण भात केला होता आरतीने.
हो.
तर आम्ही ते जेवण केलं आता.
दुपारचं आमचं जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो आहोत इगतपुरीला जाण्यासाठी. ॲक्च्युली आमचं काही असं कन्फर्म नव्हतं, फिक्स नव्हतं, बट मला माझ्या मावशीचा कॉल आला आणि बोलली की आजच्या दिवस येऊन जा म्हणून, थोडं काम आहे इगतपुरीमध्ये, मग जावं लागेल. इगतपुरीला चाललो आहोत, अर्जंटमध्ये चाललो आहे, महत्त्वाचं काम आहे. काही गोष्टी तुम्हाला मी हळूहळू व्हिडिओमध्ये सांगेल, पण अजून माझं असं म्हणजे आमच्या दोघांचा विचार तर झालेला आहे, पण मला ज्या मनासारख्या गोष्टी पाहिजे त्या भेटत नाही आहे किंवा काही गोष्टी नाही सक्सेस, जोपर्यंत सक्सेस नाही होत तोपर्यंत मी नाही सांगणार. पण जेव्हा ही तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील तर चांगलं वाटेल, कारण महत्त्वाच्या कामासाठी आता आम्ही इगतपुरीला निघतो आहोत. घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि लगेच उद्या लगेचच आम्ही रिटर्न येणार आहोत. तर चला मग आता इगतपुरीसाठी. आणि मला असं वाटतं प्रवास तर मी भरपूर वेळा शेअर केलेला आहे. आपण कुठे चाललो रे? कुठे चाललो आपण? इगतपुरी. कुठे चाललो? गोटपुरी. गोटपुरी नाही रे, इगतपुरी. लय भारी बोलतो इगतपुरी. आणि इगतपुरी म्हटलं का आनंद होतोच जाण्यासाठी. तर चला मग निघते. आणि अजून म्हणाल तर मी बॅग पॅक केली आहे आणि एकच बॅग घेणार आहे मी. जास्त बॅग वगैरे करायचं नाही, कारण एकाच दिवसासाठी जायचं आहे त्यासाठी.
आरू, खेळणी नको घेऊ, मला बॅग वाढवायच्या नाहीयेत. खेळणी इथेच ठेव. तिकडे मोठी गाडी आहे ना, बाई आजी तुला गाडी देते ना तुझी. मंडळी, मिठूला आहे ना ते आमच्या इथे एक दिदी आहे, नम्रता दिदी म्हणून, तिच्याकडे ठेवणार आहे. कारण मग कसं आज सॅटर्डे आहे, उद्या संडे आणि विशालला मंडेला इव्हिनिंगला कामाला जायचं असतं. तर मे बी मंडे जर आम्ही आलो तर मग 2 दिवसाचा गॅप होईल. तर मग हे बघा हे असं, तर 2 दिवस आरविश, 2 दिवसाचा गॅप होईल आणि मग मिठूला एवढं 2 दिवस एकटं नाही ठेवू शकतो, म्हणून मिठूला ताईंकडे ठेवून जाणार आहे. तर तिच्याकडे जाऊन मी आता मिठूला देऊन येते. चला, दाखवते तुम्हाला. तर मंडळी, मिठूला घेऊन चालली आहे मी, पण आरविश जो आपला आहे ना तो अजिबात मिठूला सोडत नाही. बोलतो माझा मिठू आहे, तू कुठे घेऊन चालली मिठूला, <laughs> असं त्याचं खूप चाललं आहे. ते बघा खिडकीमध्येच उभा आहे, दाखवते तुम्हाला. मिठू, मिठू, मिठू. आणि बघा समोर आरविश उभा आहे, पण दिसत नसेल खिडकीत तुम्हाला, पण तो इथेच आहे, हाय करतोय. बाय आरविश. आरविश वाटच बघतोय माझी. काय हे बघा उभाच आहे खिडकीमध्ये. काय रे मिठू, मिठूला सोडून आली. हो बेटा आले. तर आरविशचा असा खूप जास्त जीव आहे, मिठूला जस्ट सोडलंय आणि आता निघणार आहोत आम्ही जाण्यासाठी. चला, धावपळ धावपळ नुसते, जीवाला आराम नाही. ॲक्च्युली एवढं लवकर ट्रॅव्हल नव्हतं करायचं आम्हाला, पण मग काय करणार, काही कारण तर जायचं आहे. तर मग व्हिडिओ हा इकडेच एंड करते. छोटासा व्हिडिओ असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.